नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
महामार्ग पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रात्री सात वाजेच्या दरम्यान निजामपूर येथील पती पत्नी आपल्या दुचाकी क्रमांक एम एच एकोणचाळीस जी एकोणचाळीस दहा न किम गुजरात इथं जात असताना महामार्गावर खड्डे वाचविण्याच्या नादात दुचाकी रस्त्यावर स्लिप झाल्यानं मागे बसलेली महिला रस्त्यावर पडल्यानं मागून येणाऱ्या ट्रक क्रमांक ए पी तीस व्ही एकोणीस एकोणीसच्या मागील चाकात महिलेचे पाय आल्यानं गंभीर जखमी झाली होती. या घटनेची माहिती महामार्ग पोलिसांना मिळताच त्यांनी ताबडतोब एकशे आठ रुग्णवाहिका पाचारण करून जखमींना विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले होते. दरम्यान महिलेला पुढील उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले होते. याबाबत विसरवाडी पोलीस ठाण्यात अपघाताची माहिती देण्यात आली आहे. संजय वाणी, नवापूर न्यूज लाईव्ह, विसरवाडी.
नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.